गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
हो दाजीला का सरपंचाने पार अंधार झाल्यावर मला सांगितले दौंडी द्यायला. हा गाव सगळा झोपला असेल आणि मला सांगितले की दौंडी दे ग्रामसभेची. आपल्याला काय पैसे मिळणार आहेत? ऐका ऐका, उद्या सकाळी ग्रामपंचायतची ग्रामसभा भरणार आहे सकाळी अकरा वाजता. सगळ्या ग्रामस्थांनी ग्रामसभेला उपस्थित राहायचं. हो
होय हो, तुम्हाला मी सांगत होते का नाही, किती दिवस लोकांच्या दारात राहावं?
बोला ये,
हा अहो बघा, माझी बहीण गेली का नाही कामावर निघून,
काय झालं? अगे तुझी बहीण पहिल्यापासून जागा खंदूश आहे. आ तिला माणूस दारात आलेला पटलंय का आजपर्यंत कधी?
मग कशाला बिल्लाच्या सारखं यावं?
हा कोणी आ कशाला तिला तोंडच कोण म्हणावं की मेवण लय दिवस झालं तुमचं लग्न झालेलं, तुम्ही आला का गावात?
हा
माय काय करत होती तोंडच काढायची पण.
या म्हणलं की लगेच यायचं असतं आणि एवढे दिवस राहायचं असतं का?
अगे ती मुळात तुझी बहीण चाटाळ आहे पहिल्यापासून, बिचारीनं आल्यापासून कधी चहाचा गलास दिला का पाण्याचा तांब्या दिला तिने आजपर्यंत? होय ग?
अहो घरावला कावळा सुद्धा तिच्यापाशी रोज येत नाही, कळालं का?
अगा तुमचं खानदानच अक्कल नास काय, कशी त्याला बोललो असतो मग जाऊ दे मरू दे.
बोलला
लय माणूस गाणी अवलाद लागा
तुम्ही काय करा, चला आपला आपल्या घरी तुम्ही.
कोण तिने एकतर एवढ्या चार वर्षात बोलावलंय, अजून पाहुणचार केला का फकड्या साधा? तिला एकदा अशी जिरावणार तवर मी हलत नसतो इथनं.
अहो हालत नसतं म्हणजे काय तिच्या घरी पाल ठोकून राहता का?
पाल ठोकायची वेळ आली तरी राम राम ए बसा की.
साडू हे तर तुम्ही बसलाय, मी राव हुडकून हुडकून आलो की.
अहो का करणार एकट्या जीवाला माझ्या त्रास झालाय. ह्यो सखा जीव माझा म्हणतोय तर, पण हे माझी सखी बायको म्हणते नको आपल्याला तर, चला घरी म्हणून.
ऐका, आज काय तुम्ही जायचं नाही, मी <clears throat> बोकडाचं मटण आणणार आहे.
बघितलं
अहो दाजी तुम्ही रोजच बोकडाचं मटण आणताय, मला माहित आहे की.
हा नाही नाही दा साडू भाऊ ऐका, मी आत्ताच दौडी मारून आलोय आणि ते आज ग्रामसभा आहे, त्याचे पैसे आल्यात, बोकडाचं मटण आणीन का नाही मी?
बघितलं हा हा अन बघितलं का? अगं मिवणी जरी खंदुशी असली का नाही तर माझा सखा साडू माझ्या जीवाचा प्राण आहे. बघितलं का बोकडाची भाषा करतोय.
आणि
तुम्हाला तर कळाय पाहिजे, पंधरा दिवस झालं मेल्याला एखादं पिलू तरी तुम्हाला कापून खालाय घालाय पाहिजे.
नाही माझ्या साडूची लय इच्छा होती मला घालायची, पण मिवणी
ऐका, मी आज मटण बी आणणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर आज गेला तर ह्या तुमच्या भावाचा मोठा आधार जाईल राव.
काय काय असं का बरोबर?
अहो आज ग्रामसभा आहे.
ग्रामसभा आहे काय?
हा.
अहो ग्रामसभेचा ह्यांचा काय आहे संबंध?
नाही नाही, मी जे प्रश्न विचारेल माझ्या माग आवाज द्यायला नको का कोणी?
मग बरोबर आहे ना. उगा साडू भाऊला आहे का आजपर्यंत कुठली योजना बसवली का ग्रामसभेनं?
हा
नाही नाही बुलन तो पासला का आवाज द्यायला पाहिजे का तुम्हाला?
आ अख्ख्या बारा माणसाचा आवाज म्हणजे माझ्या साडूचा आवाज आहे.
हाय जण.
हा, नाद करायचा नाही. माझा साडू चुकून तुमच्या पैसे नाही तर ते आमदार जर असता का नाही, विधिमंडळ हल्ला असतं, विधिमंडळ गादा गादा गादा.
एवढा आवाज आहे फकड्याचा. तुम्हाला सांगतो विधिमंडळ नाही पण आज ग्रामसभा अशी जी हलावतो का नाही तुम्ही चला फक्त.
हम्म. आणि ही जर चांगली झाली ग्रामसभा आपल्या मान्य मान्य झाल्या तर आपणच उभं राहणार आहे.
अरे अध्यक्ष महोदय कशा आपल्या आज मागण्या मान्य करत नाही तीच मी बघ.
ए तुम्हाला कशाला पाहिजे कुठं जायला, गप पडा की इथं.
तो शांत बस साडेभाऊ चला तुम्ही.
नाही नाही, हा, आणि पैशाची अजिबात चिंता नाही, आपण गाव विकू.
हा चला तुम्ही.
बारक्याला वारकेच व्हायचंय.
आईला द्राक्ष तर चांगली आली बरं का.
होय टोक टोक सावकार
औषध बी मारलंय सकाळीच.
सावकार दिसलं दिसलं.
जरा लय सावकार जोरात आली बरं का भांडा.
मग काय
पैसाच आहे.
अय सावकार,
का रे सोन्या पाट्या?
पाहिलं द्राक्षी लय जोरात आली सावकार, खाऊ काय जरा? हा
अरे अरे तुला तर काय अक्कल बिक्कल आहे का नाही? अरे औषध
इकडे द्राक्षाचं घड तुटतेला, इकडे उभा राहा बाबा.
पण होय मग मरलो असतो की सांगायचा कावा.
औषध मारलंय सकाळी. अरे येड्या, तुम्हाला आता काय, तुम्हाला इचराय बिचराय पद्धतच नाही तर आले गेले की खाऊ का?
अहो सावकार, तुमची द्राक्ष म्हणल्यावर खाणारच की.
अरे खा की नाही की, पण औषध मारलंय का?
गाव सोडून का गेला होता?
अरे लग्नाला गेल तुला का सोन्याला का?
कुणाच्या?
होतं घरातलं पाहुण्याचं देईल गेल तू लग्नाला.
का मला वाटलं तुम्हीच लग्न करून आला काय.
नाही नाही बरं बोला की तुमचं काय.
ऐका की ही द्राक्षी कवा जाईल फेली?
हा अरे तीच चाललंय, मी बघतोय गडीच बघाय चाललंय माझं.
बरं तुमच्या कानावर काय विषय आला का?
नाही काय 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 बोला की, काय म्हणताय?
हा अरे गावात राजा सकाळ धरणं ते ग्रामसभेसाठी दौडीच्या सुटलाय की पिऊन
कधी आहे ग्रामसभा?
आजन.
आजच आहे राव.
आलं का मला कसं काय माहित नाही मग.
आणि अख्ख्या गावात राजांनी दौडी वाड्या वस्ती सुद्धा दिली की.
अरे पण मी सकाळ सकाळ बागात आली होती, हेच आहे अजून.
पण तुमच्याकडे का आलोय माहितीये का?
हा
ती तंटामुक्ती अध्यक्ष मॅडम आहे का, तिनं ठराव असा मंजूर करते की गावात दारूबंदी करते या.
बर काय याडबीड लागले काय दिला?
हो तर
आणि सावकार तुम्हाला म्हणजे ग्रामसभेचा ठराव अंतिम ठराव असतो.
अरे पण दारूबंदी कराय काय? अरे ही मी दारू काढायसाठी द्राक्षी लावली आणि दारूबंदी गावाची करायची म्हणजे काय याडबीड लागले काय गावाला?
आपण दारू इकले किती पैसा लागा शासनाला मिळतोय लाखानो, आणि दारूच बंदी करायची बोलते ती.
आणि मग दारूबंदी झाल्यावर सावकार तुम्हाला एवढीशी शिप सुद्धा मिळणार नाही.
अरे काय मग प्यायचं कुठं मग दारू बंद केलं गावात? का जाता का तिकडं अजून अजून दहा किलोमीटर जाया?
ऐका आता मी काय म्हणतोय ते, हो का ही तुमच्यासाठी आणलंय, पण
हम्म.
हा
बघा तू आवाज जीव आहे राव आमचा.
जीवाय
मग विषय पण जर सभेत जर ग्रामसभेत जर दारूबंदीचा जर समजा त्यांना निर्णय घेतला तर मग काय खरं ते तुम्ही बघा सगळा विषय.
हा हा हा. अरे कोण दारूबंदी करतय तेच बघतो मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ त्याचं.
हा
पण एक काम करू, फक्त पुढे जाऊ तिथं झाडाखाली, तो तिथं पाणी आहे आणि तिथं बसू, मी लावतो काय.
काय हा बर चालतंय. नाही नाही मग तेच तर आणली पिया, पण पडलेला सरपंच ऐकायचं नाही तिथं गेल्या परत.
हा अरे कोणी बी असू द्या, अण्णा असू दे, नाहीतर पडलेला असू दे, पोलीस पाटील असू दे, दारूबंदी होऊनच देणार नाही गावात मी, काय बी होऊ दे.
बस
सावकार कसं आहे, ग्रामसभेत प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार असतो गावच्या, त्यामुळे नाही तर तुम्ही परत माघार घ्याल, आम्हाला द्याल तो पोला.
हा हाय की मग बरोबर आहे. भांडण होऊ दे, दारूबंदी करायची नाही गावात.
हा
बस.
हा अरे तुम्ही दुसरा एकच करा की दारूबंदी कशी काय.
चला
हा अरे हे परवा दिवशी हा काय तिथं रस्त्याला बसले, अरे सांडास बांधा त्याचं राहिलं बाजूला, आणि दारूबंदीचं काय ह्यांना पडले मध्येच.
मग काय तू लोक दारू लय गाव ना आला काय.
हे चला त्यांच्या बघतो की काय, चल तू.
चला.
पाटील, राजाभाऊला गावात दौंडी द्यायला लावली होती, त्यांनी दिली असणार दौंडी. थोड्या वेळाने ग्रामस्थ तर येतीलच सगळे.
हम्म, हम्म,
तर आता ग्रामसभा आहे का नाही, त्या ठिकाणी व्यवस्थित ग्रामसभा हँडल झाली पाहिजे. काय होईल, पडलेला सरपंच आहे ना, थोडा आगाव बोलतोय, मुद्दा धरून तर काहीच बोलत नाही, कशाचं बी काय आणि कशाचं बी काय करते, तर त्याला व्यवस्थित उत्तर आपण द्यावं लागतील.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
काय म्हणायचं अध्यक्ष तुम्हाला?
नाही, बरोबर आहे की आपण जी ग्रामसभा ज्यासाठी भरवली किंवा घेतली आपली ग्रामसभा आहे ना, त्याचं मेन उद्दिष्ट आपल्या ग- नागरिकापर्यंत पोचलं पाहिजे, एवढं आपण सगळ्यांनी करायचं.
हा, काय होणार, कोणी बी उठणार, काय बी प्रश्न विचारणार, काय बी करणार, त्यांना आपल्या आपल्या पद्धतीने व्यवस्थित उत्तर देऊ.
हम्म, हम्म. नाही बरोबर आहे, पण अं, एक आहे बरं का, जर काय गोंधळ बिंधळ झाला, कारण आपली गँग लय खतरनाक आहे गावातली काय काय जण, तर त्यासाठी गोंधळ झाला तर पोलीस पण बोलवायला लागतील आपल्याला.
हो, हाय काय. नाही नाही, ते पोलीस प्रोटेक्शन बी बोलू आपण, पण विषय काय होतोय की ह्यांनी जर गोंधळ घातलाच पाटील तर आपण त्यांच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई करू आणि देऊ केस त्यांच्यावर.
हा हम्म, करायच लागेल ते.
हा, शासकीय कामात अडथळा म्हणून देऊ केस.
दारुड्यांचं काय खरं नाही, ते चार दारुडीला येडवणी करतात.
हो चालतंय.
अहो येणारच ती, सकाळी राजाभाऊन दौंडी दिली म्हणजे राजाभाऊ येणारच चार घेऊन.
अहो काय बी बरोबर आहे, बघू.
बरं ठीक आहे, मला आलते घरात पाहुणे, मी थोड्या वेळाने येतो, तोवर तुम्ही व्हा मोहर, आलोच लगे.
बर चालतंय. हो चला या, जरा लवकर या.
हो.
तात्या, कसं काय घरातलं आपलं वातावरण आहे?
बोलाय सरपंच. घराला काय रानात बांधल्यामुळे एकदम थंड वाटतंय.
उगव रानात बांधले, वातावरण शांत गार हवाय मध्ये बांधले रानात हे.
चांगलंय चांगलंय, मस्त आहे.
बाकीचं काय गाव हलावा
बाकीचं काय, अण्णा सरपंचाने फोन केलता मला, ग्रामसभा काढली त्यांनी.
कशाला बघा आता.
हा
ग्रामसभा?
हो.
कशाबद्दल काढली या?
आ, ग्रामसभेत विषय असतो तो मागच्या पुढच्या कामाचा नव्या जुन्या हिशोब द्यावा लागतो गावाला, त्याच्यासाठी ग्रामसभा काढली.
हा, बर बर बर, चालतंय चालतंय. त्याचा माझं जिराव तिथे गेल्या ग्रामसभात.
बर.
धावतो त्याला कसा सरपंच काय ते.
हो का सरपंच, शांत राहा, मुद्देसूद बोला फक्त.
हा. ना नाही, मुद्देशीरच बोलायचं, पण ह्यातून त्याचं काम काढायचं आहे.
हा, कारण सर्व लोकांना गावातल्या हे ते पटलं पाहिजे बोलणं.
पटल्यासारखंच बोलायचं, त्याला बी आपल्याला धावून द्यायचं या. ही फक्त डोक्यात घ्या तुम्ही.
बरोबर आहे की, बरोबर आहे, बरोबर आहे.
माझं उन्हान केसनात गेलं, वयाने गेले ते.
नाही नाही हाय बरोबर आहे.
हा, एवढं डोक्यात घ्या. हा, जाऊ घ्या आपण, पण तुम्ही तिथे गेले की तुमच्या ह्याने तुम्ही बोला तिथे गेले आहो.
जायचं का मग? बर, मी माझ्या पद्धतीने बोलतो सरपंच, तुम्ही थोडं शांत खेळा.
शांत नाही मी खेळणार तिथे गेल्या. ही ग्रामसभा गावाचा आहे, ती बी तुम्हाला सांगतो. हे आता मतदान आपल्या गावचं ग्रामपंचायत जवळ आली या, त्याच्यामुळे त्या सरपंचानी ही भाडवली दाळ देणार.
त्यांनी काय त्यांनी काय केलं हे बघायचं नाही, आपण काय करायचं हे ठरवायचं सरपंच.
हा, तिथे गेला त्याला नाव द्यायचं, आणि तुम्ही तिथे गेला बोला आणखीन माझा बोला टाका नका.
बोल बोल, चालतंय, बोल तिथं
हा, आणि सारखा जाऊ जाऊ काढ नका. मोर्चा काय ते कामाचा बघा, आणि तिथे गेला बोल आपण. चला.
तिथंच बोला की हे तर मला काय सांग बोलताय.
हा,
अरे गाणं काय भानगड आहे, अजून कोणच आलं नाही गावातलं?
अं, दोघं राजभाऊ गेलती की दौंडी द्या सांग की, गेलता का नाही?
गेलतो की दौंडी द्यायला, गावभर दौंडी देऊन आलोय.
मग अजून कसे आले नाही?
येतील की.
येतील की.
ती काय आले.
या.
सरपंच आला, सरपंच नाही काय भानगड आहे?
बोलवलं आम्हाला, बघू सरपंच आल्यावर.
अहो येतील की सरपंच, एवढे कशाला काय गडबड करता, ग्रामसेवक आहेतच की.
आता मी आलोय ना तर सभा होणारच आहे आणि सरपंच पण येतच आहेत ना.
आलो वाटतं सरपंच.
या.
नमस्कार.
नमस्ते
तात्या, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सरपंच सावकार,
राम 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 राम.
अरे हो राजाभाऊ,
घ्यायचं बसून.
बस की.
पाहुणं मांडी वाचता त्यांच्या.
साडभाऊ आहे आपला.
सोडभाऊ, अख्ख्या जिल्ह्यात काय तुमचंच गाव बेकार आहे काय हो?
हम्म.
हा?
आपलं गाव बेकार.
मग काय जरा एवढी मोठी राव ग्रामसभा आणि हाय का इथं तळवड हातारला आहे का एखादी तडपदरी टाकली हाय का काय बसायला?
अहो
खालनं पार राव कारला काय लागलं की
साडभाऊ, आपली ग्रामपंचायत म्हणजे महाराष्ट्रात एक नंबर गाजलेले ग्रामपंचायत. भ्रष्टाचारच्या नावाला कुठला कार्यकर्ता तेव्हा चांगला आहे सांगा की? पडलेल्या सरपंचानी काय केलं आणि आता नवीन सरपंच दिला ती काय लक्ष द्यायना. काय करायचं काय समजा नाही. माझ्या जवळचाच आहे नवीन बी.
इकून टाका ग्रामपंचायत, ठेवू नका असली ग्रामपंचायत. काय करायचं ठेवून?
यायला तीच माझ्या बी डोक्यात तीच आहे.
लगा राजा भाऊ, कोणी आणलाय पाहुणा तो? आलाय ते आलाय, अजून दारू पिऊन आणलाय ग्रामसभेला तो.
काय राव अण्णा सरपंच, तुम्ही काय माझ्या साडूला ओळखत नाही वय तवा? कुठला पाहुणा म्हणताय काय राव? माझं पाहुणं सगळ्याच्या गावातच डोळ्यात खुपतोय बर का. हा सगळी टूस टूस करतात राव त्यांना. हा
बघितलं का सडभाव कसं बोलते बघितलं का? कुशाला म्हणते ग्रामसभेत दारू पिऊन आला. काय असं काय कुठं लिहून ठेवलं का ग्रामसभेत दारुड्यांना यायचंच नाही म्हणून? हा?
काय माहिती ह्यांना. हा जाऊ उठून आम्ही जाऊ का?
राजा भाऊ पिऊन आलाय, पाहुण्याला घेऊन दोघाच्या दोघं पिऊन आलाय. शांत बसा, कालवा करू नका, नाहीतर हाकलून देईन हिथनं दोघांना बी.
बरं का बाबासाहेब, कोराम जर पूर्ण झाला असेल ना सह्याचा तर ग्रामसभेला करा सुरू. या राजाभाऊचं काय असंच चालतं.
सरपंच, जो काय आपल्या ग्रामपंचायतीला चालू निधी आलाय तो तुम्हाला सांगतो मी. जलजीवन योजनेसाठी आपल्याला तब्बल बहात्तर लाख रुपये आले होते आणि अंतर्गत रस्ते जे होते त्यासाठी आपल्याला तीस लाख रुपये आले होते आणि जो सभा मंडप होता त्यासाठी आपल्याला दहा लाख रुपये आलेले होते. तसेच जे घरकुल आले होते, जे वीस घरकुल मंजूर झाले होते त्यासाठी आपल्याला नव्वद लाख रुपये दिले होते आणि जे हनुमान मंदिराचा जो आपण जीर्णोद्धार केला त्यासाठी पंधरा लाख रुपये असे करून आपल्याला टोटल निधी आलेला होता. जो खर्च झालाय तो आपल्याला तुम्हाला सरपंच सांगतीलच आता.
बरं आहे का, जलजीवन योजनेसाठी बहात्तर लाख रुपये आले ते त्यातले पासष्ट लाख रुपये खर्च झालेत.
बघितलं का सडभाव किती चोराच्या पोटचं गाव आहे हो तुमचं. पासष्ट लाख रुपये राव गावात जलजीवन योजनेसाठी खर्च केलं आणि आम्ही पंधरा दिवस झालं तुमच्या गावात आहे, वड्याचं पाणी पिऊन राहतोय. वड्याचं वाटतंय का तुम्हाला? काय राग बी येतोय का नाही पाण्यासाठी तुम्हाला?
अहो पाणीच येईना माझ्या घरी, मी रोज सकाळचं त्या केंडाने पाणी आणतोय. तुम्ही फक्त कुठं पासष्ट लाख खर्च केला मला सांगा.
मग भांडा की तुम्ही त्यांना कुठं घालावलं इचराय की तुमचा अधिकार आहे ग्रामसभेत इचरायचा कुठं घालावलं पैसे म्हणून.
हा अहो त्यांनी मला एक लाख रुपये दिले असते ना गपचीप, तरी मी आता बोललो नसतो. पण पासष्ट लाख कुठं घालवल्यात
इचरा तुम्ही इचरा कुठं गेलं म्हणा.
हा सरपंच कसं खर्च केलं ते आम्हाला हिसाब सगळा सांगा. हा
ह्यांच्या घरापर्यंत अजून आलंय का पाण्याचं साधं क्वाक? माणूस खांद्यावर केंड वाहतय चाळीस चाळीस लिटरची खांद्यावर.
अहो खड्डा पडलाय, खड्डा खांद्याला खड्डा.
ऑपरेशन करायला सांगितलं डॉक्टरनं आठ दिवसानं.
राजाभाऊ काय सरपंच सांगते ते अगोदर ऐका काय, आणि पाठीमागची काय पाणीपट्टी असेल ती भरा आणि मग भांडा त्यांना.
राजा भाऊ, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण गाव तरी आपलं एवढं शान आहे का? सगळ्या गावातला सत्तर टक्के का नाही पाणी पुरवठा का नाही पूर्ण झालाय. तुझ्या आळीकला तेवढा राहिलाय, ती बी दोन शेतकऱ्यांनी अडवलाय, ती बी प्रश्न आम्ही सॉल्व्ह केलाय. एवढ्या महिन्या दीड महिन्यात राहिलेला निधी ती तुझ्या आळीव टाकणार आहे आणि ती पाईपलाईन पूर्ण करून नळ पूर्ण करणार आहे.
सरपंच, आम्ही पानपट्टी बिट्टी काय भरत नसतो. पानपट्टी भरायची गरज आमच्याकडे पाण्याच्या नुसते हवाई हवेचं पैसे भरू काय आम्ही? का त्यासाठी आमच्या इथं नळ दिलेत का हवेचं पैसे भरायला? आम्ही काय भरत नसतो, काय नसतो.
बंडा, तू म्हणतोय ती खरं आहे. अरे दोन दिवस झालं मी हांडा घेऊन बसतोय, या प्यायला पाणी नाही, तसंच संडासला जातोय माहितीये का मी. पण ह्यांना का म्हण पानपट्टी द्यायची सांग बरं तू.
बरं आहे का, अजून काय पाईपलाईन पूर्ण नाही, तीस टक्के पाईपलाईन राहिलेली आहे. जी राहिलेली आहे ती एवढ्या महिन्यात दोन महिन्यात पूर्ण होणार आहे. ती पाईपलाईन पूर्ण झाली की सगळ्यांच्या घरी सर सार सरसकाट पाणी आणि सारखं पाणी येणार आहे. बरं ती आपण घरकुलं पूर्ण केलेत, वीस घरकुलाला तर तेरा घरकुल पूर्ण झालेत.
सरपंच तुम्ही म्हणता वीस घरकुल आले त्या, पण आमच्या इथे बी घरकुल नाही. कुठे गेले ते घरकुल? हा
सरपंच तुम्ही बोलताय ते राव एकदम बरोबर बोलताय. अहो माझ्या घरकुलाचा शेवटचा अजून हप्ता निघाला नाही राव.
कशाला हप्ता सोडवा तुम्हाला पाहिजे? अहो ते घरकुला काय आपल्यासारख्या गरीबाला दिलेली आहे होय? मोठ्या माणसांना घरकुल बसवले ते सरपंचांना. तुम्हाला घरकुलाची काय देखील गरज नाही. अहो तुमचं सफर अजून मजबूत आहे, पुढचा पावसाळा कसं बी अजून हटत नसतंय बघा. ते बसून द्या सरपंच. अजून चार दोन गावातले कोण पुढे असतील नाही त्यांना तुम्ही बिंदास्त राहिलेली सात घरकुल द्या. ह्यांचं सफार पावसाच्या पाण्यात वाहून गेलं तरी तुम्ही घरकुल बसवू नका अजिबात. काय म्हणणार राजा भाऊ?
बरोबर आहे राव, साडबाईंनी नुसता बाजार मांडलाय हो नुसता, काय खरं नाही.
पाटील, मी म्हणलं होतं का नाही, पहिला आहे का नाही दारूबंदीचा प्रस्ताव मंजूर करून घ्या आपला. ही बघितली ना अशी दारू पिऊन ध- धिंगाणा घालते ती. कामाचं नियोजनेचं जर होऊन जाईल पण पहिली दारूबंदी करा. ही असली गावात कोणचीच कामं होऊ देत नसतात.
नाही ना, ह्यांना आहे ना एक वेळेस आहे ना पोलिसाच्या ताब्यात देऊन चांगला चोप द्यायला पाहिजे, तेव्हा ही जागा येते.
आता मध्येच दिलती की पोलिसाच्या ताब्यात.
नाही नाही अजून एकदा द्यायला पाहिजे.
मॅडम तुम्ही बोलताय ते बरोबर बोलताय. पाटील काय आपण मगाशी काय बोललो होतो, दारूबंदीचा आधी प्रस्ताव मंजूर करायला पाहिजे. भाऊसाहेब दारूबंदीचा प्रस्ताव मंजूर करा त्या आधी.
ठीक आहे ठीक आहे, दारूबंदी झालीच पाहिजे.
ठीक आहे. हा या असा गोंधळ ओढतोय बघा, हे आली का नाही चार सगळा गोंधळ घालते ते. घ्या प्रस्ताव मंजूर करून ते पहिला.
नाही नाही, मी घेतोय आता, लिहून घेतलंय. दारूबंदी झालीच पाहिजे तुमच्या गावाला, गरजेची आहे.
घ्या लिहून, लिहून घ्या ते.
घेतले घेतले.
सावकार सांगितलं का नाही, ही काहीतरी गाणं घालणार आपल्या गावात बरं का. दारूबंदीचा विषय जर ह्यांना काढला असेल तर अवघड आहे, तुम्हाला मी सांगतोय आताच.
ए कोण कोण दारू बंद करणार आहे? अण्णा सरपंच. ए अरे काय याडबेड लागले काय? अरे ती गावाची संडास बांध आधी घर आणि मग जावा दारू बंदी कराय. अय मॅडम का आणि प्यायला कुठं जायची पोरं मग गावातली? तुम्ही दारू बंद केल्यावर आणि ती द्राक्षे मी लावली त्याची काय करायचं मग? हा दारू बिरू काय बंद होणार नाही भांड्या, सांगून ठेव यांना.
अ, सरपंच साहेब ऐका, दारू बंद होणार नाही. तुम्ही आमच्या प्रश्न तातडीने का निर्णय घेतला नाही? दारूबंदी घेताय. आमच्या चार दिवस झालं कोंबडीने अंडे दिलं नाही, तुम्ही का निर्णय घेतला नाही त्याच्यावर?
अरे राजाभाऊला इथं राजाभाऊ राजाभाऊ दारूबंदीचा विषय बोलते तिला का?
हो सुन्या, तू म्हणतो ते बरोबर आहे, आपण बी तुझ्या बरोबरीनेच राहणार. मी दारू बंदी होऊ देणार नाही. काय म्हणायचंय साडू भाऊ तुम्हाला जाव?
अहो काय सरपंच तुम्ही सांगताय दारू बंद करा दारू बंद करा म्हणून, असल्या कोरोनाच्या काळात राव सरकारने दारू बंद केली नाही, तुम्ही चाललाय दारू बंद कराय. अहो या आम्ही दारू पितो त्याचा टॅक्स केंद्र सरकारला जातो आणि त्याच्यातून हे सगळं कारभार चालू आहे नाही साडू, आणि तुम्ही लागला गावातली दारू बंद करायला.
मग सरकारने दारू बंदीचा कधी निर्णय घेतला नाही, तुम्ही कोण निर्णय घेणार? आणि मी तर फाकड्या का नाही दारू जर बंद केली तर उपोषण धरून दारू बंद होऊ देणार नाही, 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 नाही म्हणजे नाही. हा, आपण नाही होऊ देणार.
अहो सरपंच, तुम्ही ह्या बेवड्यांचा ऐकाच बसलाय होय. अ काय राजा भाऊ ती बंड्या ते तर गटरात लोळत होती की, आणि सर सावकार लागलं होय त्यांच्या नादी बेवडे एक. हा, आणि हे पाहुणा जर चार दिवस आलाय नुसता लुळतो या या राजाभाऊ संघ जर. अहो तुम्ही हा ना तुम्ही बेवडी.
ए गण्या गप, तुझा जीव एवढीच आहे, पेताडी नाही शनी, तुला गाठून हाणतेल.
आ आ काय पेताड यार.
अरे बस बाबा शांत.
आ
अरे गप की.
सावकार, ते गणेश जिबले लांबली या बघा ना.
ए गण्या, तुला माहित आहे का दारू म्हणजे देशाचा आर्थिक कणा आहे, कणा. आणि तू म्हणतोय बरं, अरे ह्याला धोत्रात घेऊन हाणीन बरं का मी सोन्या.
नाही नाही राजा भाऊ, धर रे त्याला, धर धर बड्या, धर रे त्याला.
हा ए पांड्या, ए पटक याला.
जाऊ दे, गावाचं आग लागली गावाला, धर रे.
गण्या तुला शाना
बोलतोय रे
राजा भाऊ
ए पाहुणा सांगतो ना.
धरा तुम्ही धरा.
धर त्याला, तर आता का नाही
ए अरे उचला ह्याला, उचला उचला ह्याला.
तुम्ही एक मिनिट नको कालवा करा. ह्याच्या तर
नाही नाही, धरा धरा याला, चला.
चला तुम्ही बाहेर येऊन दारू याला.
अरे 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 सरपंच, हे काय माणसं येतोय? ह्यांच्यापेक्षा जनावर बरी. लय सर्व्हिस केली कुठं कुठं, पण असे नाही बघितले कधी आपण.
बरं का अण्णा सरपंच, अहो ह्याला काय ग्रामसभा म्हणायची का?
बोला.
हा सगळा गोंधळ सगळा गोंधळ करून टाकला ह्या पोरांनी. आणि इथून पुढची जी ग्रामसभा होणार आहे का नाही त्याला आहे ना पोलीस बंदोबस्त करूनच ग्रामसभा घेतली जाईल.
अहो अण्णा, नुसता दारूबंदीचा प्रस्ताव आपण मांडला आणि मंजूर करायच्या आधीच ही हाणामारी करायला लागलेत आपापसातच. आता कसली करायची ग्रामसभा आणि कसली दारूबंदी झाल्या तर काय करतात काय माहिती ही.
सरपंच, तुम्हाला आता गावात राहत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि महिनाभर माझ्या ताब्यात गाव द्या. बघा गाव कसं चालतंय या.
पाटील, तुम्ही म्हणताय तसंच पुढली ग्रामसभा आपण का नाही पोलीस प्रोटेक्शन मध्येच करू आणि आपल्या दारूबंदीचा प्रस्ताव मंजूर करू.
अहो सरपंच, तुम्ही भाऊसाहेबला सांगायचं पत्र द्यायला पोलीस स्टेशनला काय. आणि दारू म्हणजे अशी होती का दारुड्यांना सांगून परस्परच बंद करून टाका तरच होणार आहे हे.
नाही नाही, आता पुढल्या वेळेस तीच करू, करू करू पुढल्या वेळेस तीच करू.
ग्रामसभेत ठराव घेऊन असं कुठं बंद होते का दारू? हा ठीक आहे.
नाही नाही, तात्या म्हणतात ते बरोबर आहे.
रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.